एकीकडे महाराष्ट्राच्या राजकारणात आरक्षणाचा मुद्दा तापलेला असताना दुसरीकडे एक विचित्र घटना घडली ज्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या. ती घटना म्हणजे Nanded च्या Risan गावात एका शिक्षकाने Maratha आरक्षणाच्या GRला विरोध करत याचिका दाखल केल्याने एका संस्थेतील Maratha पालकांनी चक्क त्यांच्या मुलांना शाळेतून काढले, त्यांचे दाखले काढून घेतले. त्यानंतर OBC समाजानेही Maratha संस्था चालकांच्या शाळांमधून आपले मुलं काढण्याचा निर्णय घेतल्याची धक्कादायक माहिती समोर आली. म्हणजे तुमच्या लक्षात येतंय का, चक्क एका छोट्याशा गावात आरक्षणाच्या आगीत शाळेच्या मुलांचं भविष्य जळतंय. एकीकडे या आगीत राजकारणी आपल्या खुर्च्या गरम करत असताना दुसरीकडे सामान्य माणूस मात्र आपल्या मुलांना शाळेतून काढून समाजाच्या भिंती उभ्या करतोय. हे नेमकं प्रकरण काय आहे सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जसं की आपल्याला माहितीच आहे, Maratha आरक्षणाच्या संदर्भात शासनाकडून काढण्यात आलेल्या GRला OBC समाजातून विरोध केला जातोय. आतापर्यंत 2 जणांनी या GR विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे आणि त्यातील एक याचिका Nanded मधून अखिल भारतीय वीरशैव युवक महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी दाखल केली आहे. तुम्हाला सांगते, Nanded हून प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी दाखल केलेल्या याचिकेनंतर Risan gaon या ठिकाणी Maratha समाज आक्रमक झालाय. याचिका केलेले प्राध्यापक मनोहर धोंडे यांची लोहा तालुक्यातील Risan gaon या ठिकाणी स्वर्गीय मिनलताई ठाकरे निवासी आश्रमशाळा आहे. या शाळेत Maratha समाजासह सर्वच समाजातील विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. परंतु या प्राध्यापकांनी Maratha आरक्षणाविरोधात याचिका दाखल केल्याने Maratha समाजात संतापाची लाट पसरली असून याचीच धग आता शिक्षण संस्थेवर पाहायला मिळते. ज्यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे त्या प्राध्यापक मनोहर धोंडे यांच्याच संस्थेत शिक्षण घेणाऱ्या काही Maratha विद्यार्थ्यांच्या पालकांनी त्यांच्या मुलांना शाळेतून बाहेर काढण्यासाठी अर्ज केला. होय, Risan गावच्या तब्बल 21 जणांनी विद्यार्थ्यांच्या TC साठी अर्ज दाखल केलाय. तर दुसरीकडे OBC समाजानेही आता Maratha संस्था चालकांच्या शाळांमधून आपले मुलं बाहेर काढण्याच्या हालचाली सुरू केल्या. यालाच प्रत्युत्तर म्हणून OBC समाजाने बैठक घेतली आहे आणि Maratha संस्था चालकांच्या जय महाराष्ट्र निवासी शाळा मधून OBC मुलांना काढण्याचा निर्णय घेतलाय. परिणामी गावात Maratha विरुद्ध OBC असा संघर्ष आता निर्माण झालाय, ज्यामुळे सामाजिक तणाव वाढला गेला. शेवटी काय, हा आरक्षणाचा वाद जिथे राजकीय नेते एकीकडे आरक्षणाच्या मुद्द्यावरून आपली पोळी भाजताय, तिथे दुसरीकडे अगदी छोट्या छोट्या गावात सामान्य माणसाच्या मनात फूट पडते. त्यामुळे हा लढा आता कुठे जाणार हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.